वाढवण बंदराबाबत आमदार आणि त्यांच्या पक्षाची भूमिका काय? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar जिल्ह्यात होणाऱ्या वाढवण बंदराच्या परिणामाची व्याप्ती संपूर्ण palghar जिल्हाभर असताना या जिल्ह्यातील आमदार आणि त्या आमदारांच्या पक्षाची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. वाढवण बंदराला खरंच लोकांचा किती प्रमाणात विरोध आहे याबाबत शंका उपस्थित केल्या जात होत्या, परंतु जनसुनावणीच्या वेळी वाढवण बंदर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी स्थानिक आगरी, आदिवासी, कुणबी, कोळी, मच्छीमार अशा भूमिपुत्र असलेल्या समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या संख्येने शासनाला आणि सरकारला अनपेक्षित असलेली उपस्थिती दर्शवली.
बंदर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी साधारण 20,000 पेक्षा अधिक स्थानिक लोकांची उपस्थिती राहिली. सर्वांच्या हरकती नोंदवून घेता आल्या नाही. सादर केलेल्या हरकतींना शासन समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांना जनसुनावणी आटोपती घ्यावी लागली. हरकत नोंदवणाऱ्या नागरिकांपुढे शासनाचा टिकाव लागत नाही असा अंदाज आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जनसुनावणीकडे पाठ फिरवली आणि ते निघून गेले. वाढवण बंदर प्रकल्प रद्द व्हावा म्हणून हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरत असताना त्या लोकांच्या मतावर निवडून येणाऱ्या आमदारांची आणि त्या आमदारांच्या राजकीय पक्षांची भूमिका काय असा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. palghar जिल्ह्यामध्ये एकूण 6 आमदार आहेत आणि एक खासदार आहे. परंतु यापैकी एकाही लोकप्रतिनिधीने संसदेत, विधानसभेत, विधान परिषदेत वाढवण बंदर प्रकल्प विरोधी ग्रामस्थांची गेल्या 5 वर्षात भूमिका मांडलेली नाही. तेच लोकप्रतिनिधी आणि त्याच लोकप्रतिनिधींचे राजकीय पक्ष त्याच प्रकल्प विरोधी ग्रामस्थांना वेळोवेळी होणाऱ्या निवडणूक प्रचारात वाढवण बंदर प्रकल्पाच्या प्रश्नावर आम्ही तुमच्या बाजूने आहोत असे सांगून त्यांची मतं मिळवत आले आहेत. palghar जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, बहुजन विकास आघाडी आणि राष्ट्रवादी असे प्रमुख पक्ष आहेत, जे सातत्याने वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये प्रचारासाठी मैदानात उतरल्यानंतर प्रस्तावित बंदर प्रकल्पाच्या बाबतीत आम्ही लोकांच्या बाजूने आहोत असे सांगत आले. दुर्दैवाने एकही आमदार किंवा त्या आमदारांच्या पक्षाचे इतर आमदार मागील 5 वर्षात विधानसभेत किंवा विधान परिषदेत वाढवण बंदराच्या प्रश्नावर लोकांच्या वतीने सरकारसमोर बाजू मांडू शकलेले नाहीत. जनसुनावणीला मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने सामोरा गेलेला प्रकल्प विरोधी जनसमुदाय आता लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या राजकीय पक्षाबद्दल प्रश्न उपस्थित करत आहेत. भारतीय जनता पार्टी हा पक्ष बंदर प्रकल्पाचं समर्थन करणारा आहे. त्या पक्षाची ती उघड भूमिका आहे. त्या भूमिकेचाच भाग म्हणून त्या पक्षाने वाढवण परिसरात बहुतांश ग्रामपंचायती जिंकण्याचा उघडपणे प्रयत्न केला आहे. परंतु भाजपप्रमाणे इतर राजकीय पक्षांची आणि त्या पक्षांच्या आमदारांची भूमिका स्पष्ट नाही. काही आमदारांनी जनसुनावणीमध्ये सहभाग घेतला, वास्तविक जनसुनावणी स्थानिक लोकांच्या हरकती शासनाला आणि सरकारला कळाव्यात यासाठी घेतली जाते. आमदारांसाठी विधानसभा आणि विधान परिषदेत भूमिका मांडण्याची मोठी संधी होती, परंतु ती संधी एकाही आमदाराने उपयोगात आणली नाही. किरकोळ प्रयत्न वगळता विधानसभा आणि विधान परिषदेत प्रभावीपणे वाढवण बंदराविषयी मुद्दा उपस्थित होऊन शासनाने चर्चा केलेली नाही. आमदारांना जी जबाबदारी होती ती जबाबदारी त्यांनी पार न पाडता आपल्या पक्षाबद्दलची सहानुभूती कायम राखण्यासाठी आता वाढवण बंदराविषयी आमदार आणि त्यांचा पक्ष लोकांच्या बाजूने असल्याची भूमिका मांडत आहेत.
एकूणच वाढवण बंदराविषयी palghar जिल्ह्यातील प्रकल्प विरोधी ग्रामस्थ, palghar जिल्ह्यातील आमदार आणि त्यांचे राजकीय पक्ष विधानसभेत, विधान परिषदेत कधी बोलणार असा प्रश्न उपस्थित करत आहेत. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.